मी अरुण घोडके, Shivchintan. इसवी सन सोळाशे पंच्याण्णवमध्ये इटालियन प्रवासी गॅमेली कॅरेरी याने प्रत्यक्ष औरंगजेबाची भेट घेतली आणि गॅमेली कॅरेरी आपल्या प्रवास वर्णनामध्ये औरंगजेबाबद्दल लिहितो ते असे: बादशाह उंची आसनावरती सोनेरी लोंढांना टेकून बसला होता. तंबूत उंची आणि मौल्यवान कपड्यांची जाजमे अंथरलेली होती. मी जवळ जाऊन बादशाला मोंगली पद्धतीचा कुर्निसात केला. दुभाषाद्वारे त्याने माझी चौकशी केली. बादशाला परदेशासंबंधी बरीच माहिती दिसली. हंगेरीत तुर्क आणि युरोपियन या राष्ट्रामध्ये युद्धे चालली होती. त्यासंबंधी औरंगजेबाने मला अनेक प्रश्न विचारले. मी कोण, युरोपमधील कोणत्या राष्ट्राचा, किती दिवसापासून प्रवासावरती आहे, या देशात येण्याचा हेतू काय, याबद्दल त्याने मला सविस्तर विचारले. यानंतर बादशाने मला रजा दिली. यावेळी बादशाच्या हातात काठी असून तिच्यावरती टेकून तो चालत असे. त्याचा पोशाख अगदी साधा आणि शुभ्र होता. डोक्याला पांढरे पागोटे होते. त्याच्याभोवती सोन्याची जाळी होती. पागोट्यात एक मोठा पाचू आणि चार लहान रत्ने लावली होती. त्याच्या कमरेला एक रेशमी शेला होता. कमरेला डाव्या बाजूला एक कट्यार लटकत होती. त्याच्या पायात मोंगली पद्धतीचे चढाव होते. औरंगजेब बादशाह शरीराने किरकोळ व मध्यम उंचीचा होता. त्याचे नाक त्याच्या शरीराच्या मानाने काहीसे मोठे होते. वयामानाने शरीर थकले होते, असे वर्णन गॅमेली कॅरेरे यांनी करून ठेवले आहे. आणि विशेष म्हणजे औरंगजेबाचे यावेळी वय होते पंच्याहत्तर वर्षांचे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.